नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरपंच स्वर्गवासीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बोदवड येथे एक दिवसीय लक्षणीय उपोषण. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. बोदवड जिल्हा जळगाव येथे सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चातर्फे येथे तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणीय उपोषण. सविस्तर माहिती अशी की मसाजोग जिल्हा बीड येथील सरपंच स्वर्गवासीय संतोष देशमुख यांची निर्घृणपणे अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. सदर घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनसामान्य जनतेच्या मनात उमटले असून सदर घटनेचा सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत असून सदर घटनेने सर्व आरोपी यांना फाशी शिक्षा देण्यात यावी, तसेच सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा. आरोपी वाल्मिक कराड यांची पार्श्वभूमी बघता सदर संपूर्ण खटला हा अंडर ट्रायल चालवण्यात यावा व वाल्मिक कराड या जामिनावर सोडण्यात येऊ नये. वाल्मिक कराड यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी. तसेच सातत्याने सदर घटनेसह मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव चर्चेत येत असून मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा. तसेच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करून त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करण्यात यावे. बोदवड तालुका सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा मार्फत तहसीलदार बोदवड यांना करण्यात आली. यावेळी मोर्चामध्ये बोदवड नगरपंचायतचे नगराध्यक्ष श्री आनंदा पाटील, जनसेवक विनोद पाडर, सागर पाटील, शैलेश वराळे, निळकंठ पाटील व मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित होते. उपोषण ठिकाणी येथील तहसीलदार यांनी भेट देऊन उपोषणाची सांगता केली.
तुम्ही आज संतोष देशमुख ह्या हत्या प्रकरणामध्ये काही मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे किंवा एक मारेकरी समजा फरार आहे, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
कैलासवासी संतोष देशमुख यांची जी 40-45 दिवसापूर्वी निर्घृण अशी हत्या झाली, ही हत्या एवढी अमानुष होती, माणुसकीला काळीमा फासणारी घटना, अत्यंत अतिरेकी कृत्य. संतोष देशमुख हे त्या ठिकाणी त्या कंपनीच्या ठिकाणी अत्यंत समोपचाराने तो विषय मिटवण्याकरता गेले होते आणि तो विषय चांगल्या पद्धतीने मिटला सुद्धा होता. परंतु वाल्मिक कराड नामक व्यक्ती यांनी व यांच्या सरकारांनी संतोष देशमुख यांना घरातून बाहेर बोलवले आणि गोडीगुलाबी घेऊन त्यांना फरार केलं आणि त्यांच्यावर लगातार 3 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या वार केले. जवळजवळ 260 वार त्यांच्यावर झाले. अशी अमानुष हत्या या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच करण्यात आली. याआधी बऱ्याच अशा हत्या झाल्या, परंतु प्रशासन हे निव्वळ न्यायाची भूमिका न घेता हा आपल्या पक्षाचा आहे, हा आपला वंश आहे, हा कोणत्या एखाद्या परिवारातला आहे अशी भूमिका सरकार घेत आहे. कायदा सुव्यवस्था धोक्यामध्ये आलेली आहे. ठिकठिकाणी आंदोलन होत आहे, ठिकठिकाणी उपोषण होत आहे. बोदवड या ठिकाणी सुद्धा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम्ही सुरू केलं आहे. वाल्मिक कराड व त्याचे सर्व साथीदार यांना कठोर कारवाई यांच्यावर करून त्यांना मरेपर्यंत फाशी देण्यात यावी, जेणेकरून असं कृत्य पुन्हा होणार नाही. देशाला काळीमा फासणारी ही घटना आहे, तरी या घटनेचा आम्ही सर्व समाज बांधव सर्व स्तरातून विरोध करतो व या दोषींना यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करून यांना लवकरात लवकर मरेपर्यंत फाशी देण्यात यावी अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सागर भाऊ, काय सांगाल तुम्ही संतोष भाऊच्या हत्या प्रकरणामध्ये?
मस्साजोग जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची मागच्या 45 दिवसा अगोदर अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. म्हणजे निर्घृण हा शब्द सुद्धा तिथे कमी पडेल अशा पद्धतीने हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांचा त्यात काही दोष नव्हता. ते त्यांच्याच गावातील एक मागासवर्गीय समाजातील एका व्यक्तीचा ते वॉचमॅन म्हणून काम करत असताना त्यांचा वाद या हत्येकरूंशी झाला. तो वाद मिटवण्यासाठी ते तिथे गेले होते. एक सरपंच या नात्याने त्यांनी त्यांची भूमिका व्यवस्थित तिथे पार पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा राग मनात धरून काही हत्येकरूंनी अतिशय निर्घृण त्यांची हत्या केली. निर्घृण म्हणजे अतिशय समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. या पद्धतीनं इतिहासात कोणाचीच हत्या झालेली नाही असं मला वाटतं. 260 वार त्यांच्यावर करण्यात आले, त्यांच्या तोंडात मलमूत्र टाकण्यात आले, त्यांचे डोळे फोडण्यात आले. अशा पद्धतीने निर्घृण हत्या झाली. आणि ह्या हत्येचा जे हत्यारे जे आहे त्यांचे राजकीय कनेक्शन चांगल्या पद्धतीने असल्यामुळे त्यांना बरेच दिवस अटक झाली नाही. प्रशासनाकडून ह्या हत्येचा म्हणजे हत्येचा जो विषय आहे तो दाबण्याचा प्रयत्न पूर्णपणे करण्यात आला. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या हत्येच्या मागे जे मास्टरमाइंड आहे, हत्येकरू आहेत पण त्यांच्या मागे जे मास्टरमाइंड त्यांना शोधून त्यांना सुद्धा शिक्षा व्हावी आणि ते जर प्रशासनात काम करत असेल तर त्यांचे राजीनामे घेण्यात यावे. आमचा ही मागणी आहे प्रामुख्याने. ही हत्या नसून हे कोणता जाती व समाजाचा विषय नाही आहे, अतिशय निर्घृण असा हा विषय आहे. म्हणजे इथे कोणता जात समाज हा विषय पुढे येऊच शकत नाही. इथे जर कोणत्याही समाजाचा व्यक्ती असला आणि त्याची जर अशा पद्धतीने निर्घृण हत्या होईल तर आम्ही 100% त्याचा निषेधच करू.
आणि या
सकल मराठा समाजाच्या वतीने मी या घटनेचा निषेध व्यक्त करतो.
आणि.